नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण बनवतोय पातळ पोह्यांचा चिवडा. पाहूनच तुम्हाला कळत असेल की यामध्ये पोहे अजिबात आकसलेले नाही आहेत आणि हा चिवडा अजिबात तेलकट झालेला नाही आहे. सगळ्या साहित्याचं अगदी अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्ससह आज आपण हा चिवडा बनवणार आहोत. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहील असा हा चिवडा तयार होईल. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत. तर सगळ्यात आधी असे हे परातीमध्ये काढून 1 तास उन्हामध्ये सुकत ठेवायचे आहेत, म्हणजे हे पोहे छान असे कुरकुरीत होतात. तर हे मी आधीच 1 तास उन्हामध्ये ठेवले होते. आता हे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये जे चुरा असेल किंवा जे अगदी तुटलेले पोहे असतील ते निघून येतील. तर असे हे सगळे पोहे मी इथे चाळून घेते. तर पाहू शकता असा याच्यातला चुरा निघून गेलाय. तर असे सगळे पोहे चाळून घेतलेत. आता हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर पोहे भाजण्यासाठी कढई गॅसवरती ठेवून मग त्याच्यामध्ये पोहे आपण टाकतो, तर तसं करायचं नाही आहे. यामुळे काय होतं की कढई गरम असते आणि त्याच्यामध्ये आपण लगेच पोहे टाकले की ते आकसले जातात. म्हणून आधी थंड कढई इथे घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पोहे घालायचे आहेत आणि नंतर ही थंड कढई पोह्यांसकट आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. तर ही पहिली ट्रिक आहे पोहे आकसू नयेत यासाठी. तर इथे थंड कढईमध्ये मी पोहे काढून घेतले, अर्धे पोहे मी काढले. अर्धा किलो पोहे घेतले होते, त्यातले साधारण पाव किलो पोहे इथे मी घेतलेत कढईमध्ये. आता ही कढई आपण गॅसवरती ठेवूया. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि हलक्या हाताने हलवत हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे आधीच थोडेसे कुरकुरीत आहेत कारण आपण हे उन्हामध्ये ठेवले होते. तर आता अगदी अलगद हे असे फिरवून घ्यायचे आहेत, नाहीतर हे कुस्करू शकतात. तर किंचित पोह्यांचा रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर थोड्या वेळाने हाताने कुस्करून पाहायचे. तर इथे पहा पोहे भाजून झालेत. हाताने सुद्धा पहा असा चुरा होतोय, छान कुरकुरीत झालेत. तर हे पोहे आता मी काढून घेते आणि उरलेले पोहेसुद्धा मी दुसऱ्या कढईमध्ये याच पद्धतीने भाजून घेतले. तर इथे सगळे अर्धा किलो पोहे भाजून घेतलेत, पहा अगदी कुरकुरीत झालेत. आता पोहे आपले भाजून झालेत. आता आपण पुढची कृती करूया. तर इथे गॅसवरती मी कढई गरम करत ठेवले, यामध्ये मी अर्धा कप तेल घातलंय.
वजनाने हे 125 ml तेल आहे. अर्धा किलोसाठी अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. आता यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. असे उभे काप करून घेतले सुक्या खोबऱ्याचे आणि हे आता असं फ्राय करून घेऊया. किंचित रंग बदलेपर्यंतच हे असं फ्राय करायचं आहे, कारण हे तेलातून बाहेर काढल्यानंतरसुद्धा आणखी डार्क होतं. तर इथे सगळं खोबरं मी फ्राय करून घेतलं. आता इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घातलेत. शेंगदाणेसुद्धा आपण असे तळून घेऊया. इथे खोबरं, शेंगदाणे याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथे शेंगदाणेसुद्धा तळून घेतलेत मी, सगळे काढून घेऊया. यानंतर यामध्ये हे बेदाणे घालायचे आहेत. हे सुद्धा असे 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचे आहेत. काढून घेऊया. आता इथे मी अर्धी वाटी भाजलेली चण्याची डाळ घेतली आहे. ही आधीच भाजलेली असते, त्यामुळे ही जास्त तळायची गरज नाही आहे, लगेचच काढून घ्यायची आहे. सगळी डाळ इथे काढून घेतली. आता इथे मी भरपूर कढीपत्ता घेतला आहे. हा कढीपत्ता मी आधीच उन्हामध्ये वाळवून घेतला आहे. पोहे जेव्हा मी उन्हामध्ये वाळवून घेतले त्याबरोबरच हा कढीपत्तासुद्धा वाळवून घेतला आहे. म्हणजे यामधलं सगळं जे पाणी असतं, मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि पूर्ण असं ड्राय होतो आणि यामुळे मग आपला चिवडा नरम पडणार नाही. जर कढीपत्त्यामध्ये पाणी राहिलं तर मग चिवडा नंतर थोडासा नरम पडतो, कुरकुरीत राहत नाही. म्हणून आधी हे उन्हामध्ये कढीपत्ता आपल्याला सुकवून घ्यायचा आहे आणि नंतर असा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला कुरकुरीत करून घ्यायची आहे. इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. तुम्हाला चिवडा जेवढा तिखट हवा त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या घ्या. तर हिरवी मिरची इथे छान अशी कुरकुरीत झाली आहे, काढून घेऊया. आता आपण फोडणी तयार करूया. तर याच तेलामध्ये मी 1 चमचा मोहरी घातली, यानंतर 1 चमचा जिरं घातलं. आता यामध्ये 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धने जाडसर मी वाटून घेतलं होतं ते घालायचं आहे. इथे मी आता गॅस बंद केला आहे, तेल जास्त गरम झालं होतं म्हणून. यामध्ये आता पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे. गॅस बंद केल्यानंतरच हिंग आणि हळद घालायची, म्हणजे ती करपणार नाही.
तर ही फोडणी तयार आहे. आपले पोहे इथे भाजून तयार आहेत. याबरोबरच आपण इतर साहित्यही शेंगदाणे, खोबरं हे सगळं जे भाजून फ्राय करून घेतलं ते सुद्धा तयार आहे. ते सगळं यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर यामध्ये आपण जी फोडणी तयार केली आहे ती घालायची आहे. इथे सगळी फोडणी यावरती मी घातली. थोडंसं मिक्स करून घेते. यामध्ये मी आता पिठी साखर घालणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी मार्केटमध्ये जी रेडी पिठी साखर मिळते ती घालणार आहे. तुम्ही घरातली जी नॉर्मल साखर असते ती मिक्सरला फिरवून घातली तरी चालेल. ही पिठी साखर आहे त्यामुळे त्याच्यात गुठळ्या आहेत म्हणून मी इथे चाळून घालते. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथे घालू शकता किंवा तुम्हाला नको असेल तर स्किपसुद्धा करू शकता. याबरोबरच आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घालते. आणि यानंतर अर्धा चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची आहे. यामुळे चिवड्याला छान आंबट गोड अशी चव येईल, जी खूपच मस्त लागते. तर इथे आता सगळं साहित्य घालून झालं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं 4 ते 5 मिनटं. सुरुवातीला तुम्हाला हे असं मध्ये मध्ये व्हाईट असं पांढरा वाटत असेल चिवडा, पण जसं तुम्ही मिक्स करून घ्याल तसा छान असा पिवळा रंग येईल सगळ्या चिवड्याला. सगळा चिवडा मी असा छान मिक्स करून एकजीव करून घेते. हलक्या हाताने करायचं म्हणजे पोहे आपले कुस्करणार नाहीत आणि असेच अख्खे राहतील. तर इथे पहा सगळा मिक्स करून घेतला मी चिवडा आणि पाहू शकता सगळ्या चिवड्याला एकसारखा रंग आला आहे आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा आपला चिवडा तयार झाला आहे. अजिबात पोहे आकसलेले नाही आहेत आणि हा चिवडा अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही आहे. अर्धा किलो पोह्यांसाठी आपण अर्धा कप म्हणजेच 125 ml इतकं तेल घेतलं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर या दिवाळीला माझ्या पद्धतीने हा चिवडा नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तो.